शिव्या नका देऊ रे भाऊ. चालते, मी आणतो ना कॅन. चालते ना, चालते ना. काय वजन घेता का रे बा सुपा? हे आमचे स्टायलिश हिरो पा, कानात बाली. काय दिसते का नजारा याच्या सुजया मोलमध्ये. हा हा हा. सुप्या कुकडे आला, इकडे की तिकडे रे? अरे मग तिकून एका तास आणायचं ना मग, धुऱ्यावर येतात डायरेक्ट. इकून दोन तास जात ना पावले. अरे हो ना, पण तिकून म्हटलं मग भारी जाते तर. सुप्या काढत जाय टाकत जाय तू बी. काढ तुझ्या बरोबर आहे की नाही? यातलं तूही टाकत जाय, टाकत जाय ना.
आता चक्की.